नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो खार्डी आर्डा, तालुका मंठा, जिल्हा जालना. या ठिकाणी आपल्याकडे शेतकरी त्याचबरोबर जो लेबर वर्ग आहे या ठिकाणी जी भेंडी तोडण्यासाठी आलेले आहेत तर ते सुद्धा आपल्याकडे.
ट्रूकॉलर द्वारा मंगल पावडे से इनकमिंग कॉल की पहचान की गई.
तर या ठिकाणी Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा या ठिकाणी जो वाण आहे तो वाण म्हणजे काय झकास सेवन आहे. तो आपण आता या ठिकाणी दोन वर्षापासून भाऊ आपल्या झकास सेवन या वाणाची लागवड करतायत. पण आज भाऊला विचारूया की आपले झकास सेवन जी भेंडी आहे ती कशी वाटते. नमस्कार भाऊ, सर्वप्रथम आपलं Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचं स्वागत आहे.
नमस्कार
भाऊ, आपण आपलं सगळं सर्वप्रथम परिचय सांगा आणि त्यानंतर आपण कोणती भेंडी लावलेली आहे.
अ, नमस्कार सर.
हम्म.
मी मी नाव खारी आपलं नारायण सुखदेव बोराडे, गाव खारी आर्डा, तालुका मंठा, जिल्हा जालना.
हम्म, हम्म, हम्म,
मी अ, भेंडी लावलेली आहे झकास क- आपल्या धरती कंपनीची झकास.
हम्म, हम्म.
अ, लाग वीस वीस मार्चच्या नंतर अ, ल- एक मिनिट, लावलेली आहे.
लावलेली आहे, बरोबर आहे. बर
ते आता तोडे झाले तर पाच ते सहा.
बर.
आणि माल
याला लागण्याची पद्धत कशी आहे?
मा माल माल जवळ अ, म्हणजे जवळ लागतो माल बी त्याला आणि भेंडी तोडायला बी सोपी आहे.
जवळ एक लांब आहे? हम्म हम्म. आणि मार्केटला?
मार्केट बाकी भेंडीपेक्षा व्हरायटीपेक्षा हिचं जास्त मार्केट आहे. कलर चांगला आहे याचा.
बरं, आता या ठिकाणी ही दुसऱ्या कंपनीची भेंडी आहे, हे एक्स वाय झेड.
ही ही दुसऱ्या कंपनी, हां, दुसऱ्या कंपनीची आहे.
हा, ही सगळ्यात फेमस चालली भेंडी आहे.
हां,
या भेंडीमध्ये अं, काय वाटलं ना आपल्या भेंडीमध्ये झकास सेवनमध्ये काय फरक वाटला?
ह्या भेंडीमध्ये जवळपास माल कमी आहे आणि हाईट वाढ बी नाही जास्त आणि तोडायला हाड आहे.
हा, वा. आणि हे तोडायला बघा, हे अर्ध्यातून तुटून जाते.
तो तोडायला पुन्हा अर्ध्यातून तुटती, तोडायला हाड आहे जरा.
हा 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 हा. आणि आपली भेंडी कशी आहे? हे फळ दाखवा कसं आहे आपल्या भेंडीचा. या ठिकाणी फळ सुद्धा पाहू पाहू शकता.
हे हे असलं फळ आहे,
हम्म, या ठिकाणी बघा, आणि फळ वाकडं होत नाही, काही नाही जास्त, नाही का?
हे फळ वाकडं होत नाही, काही नाही आणि कलर बी चांगला आहे, टिकून टिकून कलर राहतो,
आणि कल टिकून राहतो कलर. बर, तर आणि फुटवा कसा आहे, चांगला आहे?
फुटवा बी चांगला आहे.
किती माल निघतो आता याच्या एवढ्यामध्ये झकास सेवनमध्ये?
माल झकासमध्ये जवळपास याच्यात तिसऱ्या दिवशी निघते. मला मी पाव अडीचशे ग्रॅम लावलेला आहे.
हा,
तिसऱ्या दिवशी जवळपास आठ ते दहा एक कॅरेट निघतात.
बर. तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना काय सांगणार की धरती अग्रो कंपनीची झकास सेवन भेंडी लावली पाहिजे की नाही?
धर धरती कंपनीची झकास भेंडी ही लावायला पाहिजे चांगली.
आजी आजी इकडे.
बाकी व्हरायटीपेक्षा तर माल चांगला आहे, याला मार्केटला बी चालणार आहे.
हम्म, बर.
आणि इकडे येईन.
तर आपण या ठिकाणी Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीची भेंडी पाहिलेली आहे. पूर्ण प्लॉट हा भेंडीचा आहे, हा व्हायरसला बळी पडत नाही, काही नाही. तर तुम्ही धरती अग्रो कंपनीची झकास सेवन भेंडी लावा आणि भरघोस उत्पन्न घ्या. मग माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव आणि व्हायरस सहनशील भेंडी आहे. धन्यवाद.